तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील निरोड येथील काही मागासवर्गीय लोकांना पंचायत समितीमधील अधिकारी पैशांची मागणी करत असल्याची तक्रार निरोड येथील ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी संग्रामपूर यांच्याकडे काल दिनांक 21 नोव्हेंबर रोजी दिली. निरोड येथील मागासवर्गीय समाज बांधवांनी याबाबत संग्रामपूर गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात घेराव घालत गटविकास अधिकारी यांना सविस्तर माहिती दिली. यावेळी वंचित आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष आशिष धुंदळे यांनी गटविकास अधिकारी यांना स्थानिक पातळीवर सरपंच, ग्रामसेवक व घरकुल ऑपरेटर यांच्याकडून पैशांची मागणी होऊन घरकुल लाभार्थी पात्र असून सुद्धा कर्मचारी त्यांना जाणीवपूर्वक नाहक त्रास देऊन सामान्य लाभार्थ्याला लुटण्याचं काम करत होत आहे. त्याचबरोबर नवीन लाभार्थी यांचे नाव यादीत समाविष्ट करण्यासाठी सुद्धा कर्मचाऱ्यांकडून पैशांची मागणी होत आहे, असे निवेदनात नमूद केले आहे. तर पैसे दिले नाही तर लाभार्थ्यांना अपात्र करण्याची धमकी सुद्धा कर्मचाऱ्यांकडून होत आहे. याबाबत ग्रामस्थांनी निवेदनातून जाब विचारला असता संबंधित ग्रामसेवक व घरकुल ऑपरेटर यांच्यावर तात्काळ कार्यवाही न केल्यास येत्या गुरुवारी हजारोंच्या संख्येने पंचायत समिती कार्यालयावर धडकू, असा इशारा सुद्धा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित आशिष धुंदळे, युवा तालुका अध्यक्ष वंचित, राहुल भिलंगे तालुका उपाध्यक्ष, अजय कुरवाळे, राहुल सुरडकार तालुका उपाध्यक्ष, संदीप अवचार, डॉक्टर सुरडकार सह गावातील घरकुल लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
सप्रेम जय भीम, जय शिवराय. आज निरोड येथील मागासवर्गीय समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी गटविकास अधिकारी साहेब संग्रामपूर यांना निवेदन देण्यात आलं. गेल्या 2 वर्षापासून निरोड येथील मागासवर्गीय समाज बांधव आपल्या नवीन तरुण पिढीच्या घरकुलांसाठी या ठिकाणी पंचायत समितीला वारंवार पाठपुरवठा करतात. त्या ठिकाणच्या ग्रामपंचायत सरपंच, सचिवांना यांनासुद्धा या ठिकाणी पाठपुरवठा करतात. परंतु काही घरकुलांचे पात्र असून सुद्धा त्यांच्याकडून त्या ठिकाणच्या सचिव असतील किंवा त्या ठिकाणचे सरपंच आणि या घरकुल विभागाचे असणारे ऑपरेटर मुळे साहेब यांच्याकडून त्या ठिकाणी 20-20 हजार रुपयाची त्या ठिकाणी या सामान्य माणसाला 20-20 हजार रुपये घरकुल पात्र करण्यासाठी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. ते असंख्य समाज बांधव या ठिकाणी गटविकास अधिकारी साहेब यांना निवेदन देऊन त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे की जे तरुण आहेत, जे काही ज्या लोकांना आजवरही घरकुलाचा लाभ मिळाला नाही, त्या त्या लोकांना त्या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी आणि त्यांना पात्र होण्यासाठी जर या ठिकाणी पैसे द्यायला लावत असेल तर या ठिकाणच्या गव्हर्नमेंटची हे घरकुल योजना या ठिकाणी या सामान्य माणसासाठी आहे की पैशावाल्यासाठी आहे, हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की जे जे या ठिकाणचे कर्मचारी या तालुक्याच्या या सामान्य माणसाला घरकुलाच्या हप्त्यासाठी जर पैसे मागत असतील तर त्या सर्व यांची त्या ठिकाणी हकालपट्टी झाली पाहिजे. आणि जर त्या ठिकाणी या प्रशासनाच्या वतीने यांची हकालपट्टी झाली नाही तर निश्चितच या ठिकाणच्या समाज बांधवांच्या वतीने यांना ठोकून यांची हकालपट्टी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
असा इशारा या माध्यमातून देतो. यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी आणि या ठिकाणच्या जे जे नवीन पात्र लाभार्थी आहेत त्यांचं नाव या ठिकाणच्या ऑनलाईन यादीमध्ये समाविष्ट करून ती यादीसुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध करावी अशा संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे. हे मागणी जर या ठिकाणी मान्य होत नसेल तर येत्या गुरुवारी आम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणच्या पंचायत समितीवर आम्ही आमच्या मागण्या घेऊन धडकल्याशिवाय राहणार नाही. याकरिता याची सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणच्या गट विकास अधिकारी आणि पंचायत समिती विभागाची असेल असा इशारा या माध्यमातून.